नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नागलीचे पापड. तीस किलो नागलीचा कट्टा आणला आहे. याला नागली म्हणता, नाचणी म्हणता. आपण आता जवळपास दहा किलो टाकून घेणार आहेत. एक किलोचं माप आहे आमचे पातेल्याचं. दहा माप आपण टाकून घेऊया. आधी मोजून घेऊ, ती आम्हाला साफ करायची, त्याच्यात खूप कचरा दिसू राहिला. हे बघा, नागली आम्ही साफ केलेली, पण तिच्यात खूप कचरा असल्यामुळे अजून आहेच, पण आम्ही ती तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता त्याच्यात पाणी ओतून घेऊया. बघा किती घाण निघालं. यात हे पाणी आपण काढून टाकू आणि परत दुसरं पाणी टाकून घेऊ. जोपर्यंत नागली स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपण धुवून घेणार आहोत. साफ करून पण किती घाण निघाली, नागलीत खूप कचरा राहतो. बघा, आम्ही तीन ते चार पाण्याने धुवून झालेले तरी किती घाण पाणी निघतोय. आता आम्ही तीन चार दिवस ती पाण्यात ठेवणार आहे. रोज तीन तीन चार चार पाण्याने धुवून शेवट शेवटपर्यंत एकदम स्वच्छ पाणी निघतं, नागली पण स्वच्छ होईल. आता त्याच्यात पाणी टाकून आम्ही बाजूला ठेवून देणार आहोत. हे बघा, तीन दिवसापूर्वी आपण नागली पाण्यात भिजत टाकलेली होती, ती आता एक दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेली. अजून त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि ती आपण पाटीत कपडा ठेवलेला आहे त्यात आता उपसून घेणार आहोत. हे बघा, नागली आपण पूर्ण तशीच पाटीत टाकली असती, पण मग असं केल्याने बारीक खडा हा खालीच राहतो, त्याच्यासाठी आपण रोळून घेऊ. तशी आम्ही निवडून घेतलेली, पण एक अर्धा खडा राहिला असेल तो पण खाली निघून जाईल, त्यामुळे आम्ही थोडे थोडे करून हातावर घेऊन पाटीत टाकतोय.
हे बघा, नागली आपण पाटीत उपसून घेतलेली कपड्यामध्ये. आपण आता बाजेवरती नितळत ठेवणार आहोत.
किती नागली दिसली तरी लागेल.
हे बघा, आता ती मस्त सावलीतच सुकवायची, उन्हात नाही सुकवायची, तेव्हाच आपला पापड छान येतो. हे बघा, आपण नागली उपसलेली होती ती आपण सावलीतच वाळवलेली. उन्हात वाळवल्यावर पापडाला असं तुकडा होतो, सावलीत वाळवल्यावर पापड आपला छान येतो. ती आता सुजीच्या चाळणीने आपण चाळून घेणार आहोत आणि नंतर आपण पाटीला साडी बांधलेली आहे त्याच्यात चाळून घेऊया. हे बघा, सुजीच्या चाळणीने चाळून घेऊ आधी, कारण तसंच चाळत चाळायला खूप वेळ लागतो. सुजीच्या चाळणीने चाळल्याने आपलं पीठ खाली आणि कोंडावरती येतो, मग साडीने चाळायला वेळ नाही लागत. हे बघा, हे चाळून झालेले चाळणीने आता आपण कपडा बांधून घेतलेला आहे पाटीला, त्याच्यात परत चाळून घेऊया. याच्यात आता जो रवा वरती राहतो त्याच्यात पण आपण तांदूळ टाकून दळून घेणार आहोत, ते पण पीठ मिक्स करायचं राहतं. हे बघा, पीठ खाली आणि रवा वरती राहिला आहे. या प्रकारे आपण आता सर्व पीठ चाळून घेणार आहोत. हे बघा, आपलं अर्ध पीठ चाळून झालेलं आहे. आपलं किती बारीक येतं काय येतं एकदा आपण चेक करून घेऊ. त्याच्यासाठी आपण साडी सोडून बघून घेऊया. हे बघा, किती छान चिकन पीठ, पांढरं शुभ्र पीठ आलंय. हे बघा, काल संध्याकाळी आपण सर्व पीठ चाळून झाले, एवढं पीठ झाले. वरती जो बारीक रवा होता त्याच्यात पण आम्ही तांदूळ टाकून दळून ते पण चाळून घेतलेले. रात्रशी रात्रभर आम्ही हवेखालीच ठेवलेले आणि आता पण उन्हाला आणलंय. उन्हाला ठेवल्यामुळे गाठ होत नाही आणि आपली खिशी पण छानपैकी येते. चूल पेटून गेलेली आहे. पातीला चौबाजूने माती लावून घेतलेली, कारण माती लावल्यामुळे आपलं पातीला काळं पण होत नाही आणि पीठ खाली चिपकत पण नाही. आणि आता त्याच्यात पाणी टाकून घेणार आहोत.
आता पाणी गरम झालं की त्यात आपण मसाले टाकणार आहोत. पाणी लवकर गरम व्हावं म्हणून आपण त्याच्यावर झाकणी ठेवून देऊया, म्हणजे लवकर गरम होईल आणि आपले पापड पण लवकर होतील. हे बघा, पाणी गरम झालेले आहे. आपण अर्ध पातेलं पाणी बाजूला काढून ठेवलेले आहे. पाणी नागली जास्त वाळलेली असल्या तर पाणी जास्त लागतं, त्याच्यामुळे मग लागल्यास आपण ते टाकणार आहोत. आता त्यात आधी आपण जिरे टाकून घेऊया. दोन पातेल्याची घ्यायची आपल्याला खिशी, त्याच्यामुळे दोन हे ओंजळ तुम्ही जे म्हणता ते टाकून घेऊ. नंतर ओवा, तीळ, तीळ नंतर हिंग टाकून घेऊया. चवीनुसार मीठ, नंतर शेव शेवटी पापडखार टाकून घेऊया. पापडखार अजून लागणार आहे आपल्याला. आणि आता मस्त उकळी आली की आपण त्यात पीठ टाकून घेणार आहोत. हे बघा, पाण्याला किती छान उकळी आलेली आहे. आपण आता ते पीठ चाळून घेऊ. पीठ चाळून टाकल्यामुळे आपली चुनी पण नाही होत आणि घेरायला पण जास्त जीवावर जात नाही, त्याच्यामुळे पीठ कधी चाळूनच घ्यायचं आणि छानपैकी शिजून पण जातं ते. तसंच टाकल्याने गठोळी होऊन जाते, कारण ते आपण रात्रीचं चाळलेलं राहतं, किती काही केलं पीठ चाळल्यामुळे ते हलकं होतं आणि मोकळं मोकळं होतं, त्याच्यामुळे पीठ हे चाळूनच टाकायचं. हे बघा, आपलं सर्व पीठ चाळून झालेलं आहे. पातेलं आपलं फुल भरून आलं आहे. आता हे आपण वीस ते पंचवीस मिनटं छानपैकी शिजू देणार आहोत.
बघा आपलं दहा ते पंधरा मिनिटं झाले, पीठ छान शिजलेले आहे. आता आपण ते घेरून घेऊया. हे बघा, असं मस्त छान गोल गरगरीत असं घेरायचं पीठ, जेणेकरून आपलं लुसलुशीत आणि मऊ झालं पाहिजे, चुनी नाही पडली पाहिजे. बघा आम्ही जास्त पिठाची खिशी घेतो, त्याच्यामुळे दम लागतो ते घेरताना. थोडं थोडं घेरल्यावर काही नाही, पटकन होऊन जाते. पण आता आमची खिशी ही मोठी आहे. बघा पाणी थोडंसं कमी पडलेलं आहे, आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया.
आम्ही पाणी जे टाकलंय ना ते गरम पातेल्यात काढून ठेवलेलं होतं, तेच गरम पाणी टाकलेलं आहे. गार पाणी टाकल्यावर पापडाला चीर जाते, त्याच्यामुळे गरमच पाणी वा-, टाकायचं आहे. बघा आपलं पीठ किती छान झालेलं आहे, छान घेरून पण झालेलं आहे. आता आपण क-, कपडे टाकून घेऊया वाफ भरण्यासाठी. कपडा हा गरम पाण्यात बुडून घेतलेला आहे. हे पहा, दहा पाच एक मिनिट आपण अशीच वाफ भरूया, म्हणजे जेणेकरून आपल्या पापडाला चीर जाऊ नये म्हणून.
खिशी घेरून दहा मिनिटं झाले आहेत, आपण छानपैकी वाफ भरून घेतलेली होती. हे बघा किती छान वाफ भरलेली, जो कपडा ठेवलेला होता तो पण आपण काढून घेऊया. वाफ भरल्यामुळे, पाणी टाकल्यामुळे आपलं पीठ एकदम लुसलुशीत होतो, पापड पण खायला पण खूप मऊ लागतो. आता आपण पिशवीत टाकून घेणार आहोत. आम्ही पिशवीत फक्त चोळण्यापुरतं टाकणार आहोत. प्लॅस्टिकच्या पिशवीत गरम टाकलेलं चांगलं नसतं, पण मग ते असं हाताने चोळलं जात नाही, खूप गरम राहतं, चटके पण बसतात, हाताला पण चिपकतं, म्हणून आम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करणार आहोत. पण आम्ही पीठ गार झाल्यावरच चोळणार आहे, ते गरम गरम नाही चोळणार. तर काढून घेतोय. हे बघा आपलं पीठ आता छानपैकी गार झालंय, म्हणजे खूप गार नाही झालेलं, आता मिडियम झालेलं आहे. आपण आता थोडं थोडं चोळून घेणार आहोत ते. आणि आता आता सॉरी आता आपण पापड करून घेऊ. बघा आता आपण पापड करून घेऊ. पापड आम्ही लाटी पण नाही करत, चमचच्या साहाय्याने ठेवायचा गोळा, खाली एक प्लॅस्टिक, वरून एक प्लॅस्टिक आणि दाबून घेऊ. हे बघ किती छान गोल गरगरीत पापड तयार होतो. आपला वेळ पण वाचतो आणि पटकन पण होतात, एकसारखा पण होतो, जाड बारीक होत नाही. हे बघ अशा प्रकारे आपण आता सर्व पापड तयार करून घेऊ. आणि आपण बाजा उन्हाला ठेवलेले आहेत, त्याच्यावरच टाकायचे आहेत, बाजावर काहीच नाही टाकायचं, तसेच टाकायचे, म्हणजे पापड लवकर वाळतो. आणि पापड जेवढा उन्हात वाळू तेवढा छान येतो, कलर पण त्याचा छान येतो. सावलीत वा-, वाळवल्याने तो जाड होतो आणि काळपट पण दिसतो. उन्हात वाळवल्याने नुसतं लाल लाल बुंद छान आपला नाचणीचा, नागलीचा, तुम्ही जे बोलात ते, तो पापड होतो. आणि आपण बघा पापडाला तेल नाही लावलेलं काय नाही, तरी प्लॅस्टिकवर असल्यामुळे तो निघतो. तर जास्त तेल लावल्याने पापड वास पण येतो. आपण तेलाचा वापर नाही केलेला म्हणून पापडांना वास पण नाही येत, खायला पण छान लागतात आणि शरीराला पण नागलीचा पापड हा चांगला राहतो. हे बघा अशा प्रकारे आपण आता सगळे पापड करून पण घेऊ आणि उन्हाला वाळत पण टाकून घेऊ.
आमचे दहा किलोचे पापड तयार झाले आहेत. क्वांटिटी पण खूप आलेली आहे, पापड पण खूप छान आलेला आहे. आम्ही याच्यात कोणत्याही प्रकारचा कलरचा वापर केला नाही, ओरिजिनल नागलीचेच पापड आहेत, नाचणीचे म्हणता तुम्ही. आणि अशाच आमचे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्यातलाच एक पापड आम्ही भाजून पण पाहिला आहे, किती छान खुलतो, खायला पण खूप सुंदर लागतो. धन्यवाद.